श्री स्वामी समर्थ. रात्री तुळशीची पाने उशाखाली ठेवले तर काय होते? रात्री जर तुळशीची पाने उशाखाली ठेवली तर काय होते ते नक्की पाहूया. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला फार महत्त्व आहे. जितके धार्मिक महत्त्व आहे तितकेच वैज्ञानिक महत्त्व आहे. तुळशीचे बरेच फायदे असतात. यामुळे प्रत्येकजण आपल्या दारात तुळशीची कुंडी ठेवताना दिसतात. आपल्या धर्मात तुळशीचे अनेक उपाय सांगितले आहे. त्यामुळे कितीतरी रोगांपासून व जीवनातील संकटांपासून सुटका मिळू शकते. तुळशीपासून सकारात्मक ऊर्जा असते. दररोज सकाळी स्नान नंतर सर्वात आधी तुळशीला एक तांब्या पाणी अर्पण करून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता करता तुळशीला 7, 11, 21, 108 जेवढे शक्य होतील तितक्या प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे तुळशीमधील पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला मिळते. आपल्या घरात काही अनिष्ट घडणार असेल तर ते तुळशी स्वतःवर घेते, आपले रक्षण करते. रात्री आपल्याला व्यवस्थित झोप लागण्यासाठी व भीती वाटत असेल, एखाद्या गोष्टीचे दडपण असेल तरीही भीती व दडपण नाहीसे होते. तसेच आपले दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलते. आपली तब्येत आपली साथ देत नसेल, व्यवसाय चालत नसेल, घरातील कोणत्याही सदस्याला 7 वेळा तुळशीची पाने आणि मिरे घेऊन आपल्या अंगावरून 7 वेळा उतरायला सांगावे. हा उपाय करताना ओमचा अखंड जप करावा. त्यानंतर हे मिरीचे दाणे चावून बाहेर टाकावे आणि तुळशीची पाने खाऊन घ्यावी. घराच्या दोन्ही बाजूंना तुळस लावल्यास घराच्या दोन्ही बाजूंना तुळस असल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. निगेटिव्ह ऊर्जा कुठल्या कुठे पळून जाते. सकाळ संध्याकाळी तुळशीपुढे तुपाचा दिवा जरूर लावा. यामुळे आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा होते. मुले जास्त हट्टी असतील, आपलं म्हणणं ऐकत नसतील तर रविवार सोडून इतर वारी तुळशीची 4 ते 5 पाने आपल्या मुलांना दररोज खायला द्यावी. यामुळे मुलांचा हट्टीपणा दूर होतो व मुले आपले म्हणणे ऐकतात. घरात नेहमी भांडणे वाद होत असतील तर किचनच्या खिडकीत तुळशीची कुंडी ठेवावी. यामुळे आपल्या घरात नेहमी प्रेम वाढते. लहान मुलांनी दररोज तुळशीची पाने खायला दिल्यास त्यांची बुद्धिमत्ता तीव्र होते व पोटाचे विकार असतील तर ते नष्ट होतात. श्री स्वामी समर्थ.